परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली पनवेल आणि खोपोली बस स्थानकाची पाहणी. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर बसस्थानकांना भेटी देण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी आज पनवेल बस स्थानकाची पाहणी करून येथील बस सेवा, कर्मचाऱ्यांच्या सुविधा आणि व्यवस्थापनाचा सखोल आढावा घेतला. स्वच्छतागृह, सर्वसामान्य प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा आणि महिला विश्रांती कक्षाच्या दर्जा उंचावण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना त्यांनी यावेळी दिल्या. विद्यार्थ्यांशी संवाद साधून बस वेळेवर उपलब्ध होत नसल्यामुळे येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या आणि या समस्येवर त्वरित उपाययोजना राबवण्याचं आश्वासन दिलं. प्रवाशांनी सांगितलेल्या समस्यांवर त्वरित निवारण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. पनवेल बस आगार हे कोकणातील लाखो प्रवाशांसाठी महत्त्वाचं केंद्र आहे. या ठिकाणी प्रवाशांसाठी अधिक चांगल्या व सोयीस्कर सेवा पुरवण्यास आम्ही वचनबद्ध आहोत, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच पनवेल ते खोपोली असा बस प्रवास करत बसमधील प्रवासी यांच्यासोबत संवाद साधला. तदनंतर परिवहन मंत्री खोपोली बस स्थानकाचा आढावा घेत परिवहन विभागाचे अधिकारी यांच्याकडून अधिकची माहिती देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली. यावेळी परिवहन विभागातील अधिकारी उपस्थित होते.